संघटन, परिवर्तन.
प्रबोधन, जय शिवा.
आली हो आली शिवा संघटना आली, आली हो आली शिवा संघटना आली.
शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेचा 28वा आणि सेवा जनशक्ती पार्टीच्या प्रथम वर्धापना दिनानिमित्त वीरशैव लिंगायत व बहुजनांचा भव्य मेळावा.
रविवार दिनांक 28 जानेवारी 2024 रोजी, वेळ दुपारी 12 वाजून 30 मिनिटांनी, स्थळ छत्रपती शिवाजी महाराज पुतळाजवळील मैदान, रेल्वे स्टेशनजवळ, परभणी.
या भव्य कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्राध्यापक मनोहर धोंडे सर, संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष शिवा संघटना आणि सेवा जनशक्ती पार्टी पक्षप्रमुख.
उद्घाटक माननीय डॉक्टर YB Sontakke, राष्ट्रीय उपाध्यक्ष शिवा संघटना. प्रमुख पाहुणे माननीय आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, रासपा शिवा संघटना आमदार गंगाखेड.
माननीय श्री उमाकांत शेटे, राष्ट्रीय सरचिटणीस शिवा संघटना. माननीय श्री अभयराव कल्लावार, राष्ट्रीय उपाध्यक्ष शिवा संघटना. माननीय श्री शिवशरण अण्णा बिराजदार, राष्ट्रीय उपाध्यक्ष शिवा संघटना तथा माजी आमदार. माननीय प्राध्यापक दत्ताभाऊ खंकरे, राष्ट्रीय उपाध्यक्ष शिवा संघटना. माननीय श्री अशोकराव सावरगावकर, अध्यक्ष सारंग स्वामी शिक्षण संस्था परभणी.
माननीय प्राध्यापक किरण सोनटक्के, संस्थापक ज्ञानसाधना प्रतिष्ठान परभणी. माननीय श्री गंगाप्रसाद आनेराव, माजी शिक्षण सभापती जिल्हा परिषद परभणी. माननीय श्री प्रभाकर वाघीकर, माजी उपाध्यक्ष जिल्हा परिषद परभणी. माननीय श्री सचिन देशमुख, माजी आरोग्य सभापती महानगरपालिका परभणी.
या भव्य कार्यक्रमाचे संयोजक माननीय श्री धन्यकुमार शिवणकर, राज्य सरचिटणीस शिवा संघटना.
सर्व आधी ध्येयवादी संघटना आमुची नाही साधी, वादळ वाऱ्याशी भिडणारी शिवा संघटना लढणारी, वादळ वाऱ्याशी भिडणारी शिवा संघटना लढणारी.
या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती माननीय श्री पंडित अप्पा बरदाळे, माननीय ॲडव्होकेट रामभाऊ खंदाडे, माननीय श्री सोपानराव मारकवाड, माननीय श्री बाबानाथ जाधव,
माननीय श्री वैजनाथ तोनसुरे, माननीय श्री विठ्ठल ताकबिडे, माननीय श्री मनीष पंधाडे, माननीय श्री शैलेश जक्कापुरे,
माननीय श्री रुपेश होनराव, माननीय श्री सुनील वाडकर, माननीय श्री अरुण लद्दे, माननीय श्री बालाजी बंडे,
माननीय श्री नारायण कंकणवाडी, माननीय प्राध्यापक किशन अप्पा इमडे, माननीय श्री संजय कोठाळे, माननीय श्री अर्जुनराव सैदाने,
माननीय श्री अरविंद भंडोळे पाटील, माननीय श्री अनिल कोठुळे, माननीय श्री उद्धव खराडे, माननीय श्री विलास अप्पा मोदे,
माननीय प्राध्यापक देवानंद बोते, माननीय श्री उद्धव गाडेकर, माननीय शिवभक्त परायण मन्मथ आप्पा डांगे, माननीय शिवभक्त परायण शिवशरण गुरुजी रटकलकर.
या भव्य वर्धापन सोहळा कार्यक्रमाचे संयोजक माननीय श्री धन्यकुमार शिवणकर, राज्य सरचिटणीस, शिवा संघटना.
जय शिवा, जय शिवा. संघटनेची शिवा संघटनेची, शिवा संघटनेची तळपे तलवार. जय शिवा जय शिवा घुमते ललकार. शिवा संघटनेची तळपे तलवार. जय शिवा जय शिवा घुमते ललकार.
आदरणीय गुरुवर्य राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या 107व्या जयंतीनिमित्त भक्तिस्थळ, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर येथील त्यांच्या समाधी मंदिरात रविवार दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 12 वाजून 30 मिनिटांनी शिवलिंग प्राणप्रतिष्ठापना देशातील प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात येणार आहे. तरी या सोहळ्यासाठी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
शिवा संघटनेच्या आर्थिक प्रयत्नानंतर महाराष्ट्र शासनाने 50 कोटी आर्थिक निधीसह मंजूर केलेल्या क्रांती सूर्य जगतज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करून महाराष्ट्रातील 32 जिल्ह्यातील समाज कल्याण भवनात या मंडळाची कार्यालये सुरुवात केली असून बिनव्याजी कर्ज वाटपासाठी अर्ज मागवणे सुरू झाले आहे. तरी ओबीसी प्रमाणपत्र धारक वीरशैव लिंगायत समाज बांधवांनी या योजनेचा आर्थिक लाभ घेऊन स्वावलंबी व आत्मनिर्भर बनावे ही विनंती. याविषयीचे योग्य मार्गदर्शन या मेळाव्यात माननीय प्राध्यापक मनोहर धोंडे सर, संस्थापक अध्यक्ष तथा राष्ट्रीय अध्यक्ष शिवा संघटना आणि Seva Janshakti Party पक्ष प्रमुख यांच्याकडून मिळणार आहे. या भव्य वर्धापन सोहळ्या कार्यक्रमाचे संयोजक माननीय श्री धन्यकुमार शिवणकर, राज्य सरचिटणीस, शिवा संघटना.
शिवलिंग शिवाचार्यांनी कृपा हो केले.
शिवलिंग शिवाचार्यांनी कृपा हो केले.
महात्मा बसवेश्वर जैसे मनोहर धोंडे आले.
महात्मा बसवेश्वर जैसे मनोहर धोंडे आले.
महाराष्ट्र, आंध्रा आणि कर्नाटकातून आली. महाराष्ट्र आणि कर्नाटकामधून आली, आली, आली हो आली शिवा संघटना आली, आली हो आली शिवा संघटना.
या भव्य कार्यक्रमासाठी आपले विनीत श्री रामेश्वर कुबडे, जिल्हा प्रमुख, परभणी.
श्री उत्तमराव भस्के, जिल्हा मार्गदर्शक, परभणी. श्री सुभाष नित्रुडकर, जिल्हा मार्गदर्शक, परभणी. श्री कोंडीराम नावकीकर, शहर प्रमुख, परभणी. श्री माधवराव सोनटक्के, जिल्हा अध्यक्ष, कर्मचारी महासंघ.
श्री गुलाब बिडकर, जिल्हाध्यक्ष, कर्मचारी महासंघ. श्री जनार्दन खाकरे, जिल्हाध्यक्ष, सोशल मीडिया. श्री ज्ञानेश्वर दादा कापसे, उपजिल्हा प्रमुख, परभणी. श्री मनोज तोडकर, उपजिल्हा प्रमुख, परभणी. श्री शिवकुमार नावाडे, उपजिल्हा प्रमुख, परभणी. श्री चक्रधर शिराळे, उपजिल्हा प्रमुख, परभणी.
श्री रामेश्वर स्वामी, उपजिल्हा प्रमुख, परभणी. श्री कपिल दावलबाजे, उपजिल्हा प्रमुख, परभणी. दिगंबर शिराळे, तालुका मार्गदर्शक, पूर्णा. श्री नागनाथअप्पा खेडकर, तालुका मार्गदर्शक, पालम. श्री संदीप लकडे, तालुका प्रमुख, जिंतूर. श्री शिवा दामोदर, तालुका प्रमुख, परभणी.
श्री सूर्यकांत पळसकर, तालुका प्रमुख, पालम. श्री निजलिंग अप्पा तरवडगे, तालुका प्रमुख, सेलू. श्री रवींद्र लांडगे, तालुका प्रमुख, गंगाखेड. श्री मारोतराव हुलसुरे, तालुका प्रमुख, पूर्णा. श्री भागवत पोपडे, तालुका प्रमुख, सोनपेठ. श्री दगडय्या मुदगलकर, तालुका मार्गदर्शक, सेलू.
श्री मन्मथ मिरजगावे, उपजिल्हा प्रमुख, कर्मचारी महासंघ. श्री मयूर पेठे, जिल्हा चिटणीस, परभणी. श्री मारुती कापसे, कर्मचारी महासंघ, पालम. श्री सूर्यकांत खिचडे, व्यापारी, तालुका अध्यक्ष, पालम.
श्री संभाजी शेवटे, समाजसेवक, शिवा संघटना. श्री शिवाजीराव लोखंडे, समाजसेवक, शिवा संघटना.
या भव्य कार्यक्रमाचे संयोजक माननीय श्री धन्यकुमार शिवणकर, राज्य सरचिटणीस, शिवा संघटना.
आता कोण आम्हाला अडविल काय? नाही राहिलो आता आम्ही गरीब गाय. आता वाघाच बळ मन कटात आहे. एकीचा नारा जाऊन पाहावा, गाव त्या गावा शिवाचा छावा. झेप घेऊन लढणारी शिवा संघटना लढणारी.
तरी या भव्य वर्धापन सोहळ्यात वीरशैव लिंगायत व बहुजन समाजाच्या प्रचंड शक्तीचे व शिस्तीचे दर्शन घडवण्यासाठी आणि वीरशैव लिंगायतसह बहुजन समाजाची अस्मिता व अस्तित्व टिकवण्यासाठी शिवा संघटनेचा व सेवा जनशक्ती पार्टीचा जयघोष करत ढोल ताशांच्या गजरात हजारोच्या संख्येने जल्लोषात उपस्थित राहावे, असे आवाहन सर्व विभागीय, जिल्हा व तालुका शाखा पदाधिकारी, शिवा संघटना, सेवा जनशक्ती पार्टी, शिवा कर्मचारी महासंघ, शिवा सोशल मीडिया, शिवा महिला आघाडी, शिवा व्यापारी आघाडी, शिवा विद्यार्थी आघाडी, शिवा धार्मिक आघाडी व शिवा खाजगी प्रतिष्ठान कर्मचारी महासंघ महाराष्ट्र यांच्या वतीने करण्यात येत आहे.
धोंडे सर समाजाचे खरे शिल्पकार. जय शिवा जय शिवा घुमते ललकार. शिवा संघटनेची तळपे तलवार, बघा तळपे तलवार. जय शिवा जय शिवा घुमते ललकार. जय शिवा जय शिवा घुमते ललकार. मनोहरा धोंडे सर, लीडर बेडर नेता दिलदार. जय शिवा जय शिवा घुमते ललकार. जय शिवा जय शिवा घुमते ललकार.